नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी आळूची वडी कशी करायची ते दाखवत आहे. मी ही वडी वाफवून घेणार आहे. तर ह्या आळूची पानं मी एक तासभर अगोदर आमसुलामध्ये भिजवून घेतलेले आहेत असे. तर हे चांगले भिजलेले आहेत, कारण घशाला खाज उठते म्हणून हे आमसुलात भिजवून आम्ही ठेवतो. तर ते आता काढणार आहे मी वडी करण्यासाठी. आळूची वडी करण्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ घेतले, दोन चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट घेतले, दोन चमचे तांदूळ पीठ घेतले, एक चमचा मीठ घेतले, आपण चवीनुसार घेऊ शकता, एक चमचा धनेपूड घेतले, एक चमचा ओवा घेतलाय, तीळ एक चमचा घेतलाय, जिरेपूड एक चमचा घेतले, अर्धा चमचा हळद घेतले. तर सर्व हे मी मिक्स करून घेणार आहे आणि मग आळूच्या पानांना लावणार आहे. आता हे सगळं बॅटर तयार करून घेतलेलं आहे मिक्स करून मी एकसारखं करून. तर ह्या पानांना आता मी लावते आहे. हे असेच लावायचे, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर हे असं आता लावत आहे. हे जी सरळ बाजू आहे त्याच्या उलट बाजू आपण आता दुसरं पान घालायचं आहे. हे असं घालायचं आहे, त्याच्यावर सुद्धा असं हे पसरवायचं आहे. तिसरं पान सुद्धा आता हे सरळ, हे पहिलं सरळ घेतलं, हे उलटं घेतले, तिसरं पान आता आता सरळ घालायचं आहे. अशा पद्धतीने त्याच्यावर लावून घ्यायचं आहे. सर्व पीठ त्याच्यावर लावायचं आहे. आता या वडीला संपूर्ण लावून घेतलेला आहे बॅटर. तर आता हे संपूर्ण असं अशी उरळी करून घ्यायची आहे पूर्ण वडीचं. ही पानं अशी इकडे लावून घ्यायचे.
इकडल्या बाजूने इकडल्या बाजूने आत घालायचं आहे ते. आणि स्टीमरमध्ये आता मी हे ट्रान्सफर करते. ह्याला तेल लावलेलं आहे स्टीमरला, हे असंच त्यात घालायचं आणि उकळत ठेवायचं. आता गॅसवर मी स्टीमर ठेवलेलं आहे, भांडं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर त्याच्यामध्ये आता मी हे चाळण ज्यात मी आळूचं घातलेलं आहे, सर्व केलेलं तयार केलेली वडी, तर आता मी एक पंधरा वीस मिनिटासाठी झाकून ठेवते. आपल्या आळूच्या वड्या झाल्या का पाहू आपण. आता मस्त वास येत आहे, तर मी आता चेक करते. तर हे झालेले शिजलेले आहेत. तर आता मी काढत आहे. आपल्या आता आळूच्या वड्या मी कापत आहे. थोडं अजून गरम आहे त्यामुळे ते चिकटायला लागले. आता एका पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. तर हे मी जिरे मोहरी फोडणीसाठी घेत आहे. कढीपत्ता त्यात सोडते. या वड्या डीपलीसुद्धा भाजू शकतो आणि अशा थोड्याशा तेलातसुद्धा भाजून भाजून काढू शकतो. तर मी हे थोड्याशा तेलातच घालते. माझ्या तर मस्त वड्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.